रडत होत्या, सगळी रडत होती. मी पण गेले, बघितलं, मामाची अवस्था बघूनच रडायला आलं. मी अगोदर पण खूप खूप वेळा जात होते, बसत होते तिथं, पण इतकं बेकार अवस्था नव्हती. आता खूपच बेकार अवस्था झाली आणि त्यांनी बघितलं नाही जेव्हा स्वतःही होतं तेव्हा.
सर्वांना कसे आहात? छान ना? मी पण मस्त मज्जेत आहे. आणि आत्ता वाजल्यात 5 वाजल्यातच. सर्वांना शुभ संध्याकाळ. आणि मी आज गेलते कोरेगावला आमच्या आईच्या इकडं आणि तिथं मामा पण जवळच राहतात आमचे. आणि मामा खूप म्हणजे खूप आजारी, तर जवळजवळ 6 महिने झाले आमचे मामा आजारी इथं. पण मी तसे जात होते, बोलत होते एवढं तेवढं, पण आज ना खूप म्हणजे खूपच आजारी इथं. मी तिथं गेले आणि 2 वाजता, 2 वाजल्या होत्या, 2 वाजता आम्ही काय केलं, मामांना दिवाणवरून उचलून बाहेर लय गरम होत होतं म्हणून सावलीला घेत होतो. असं चौकून सगळ्यांनी असं धरून 4-5 जणांनी धरलं होतं. पार असे झाले तर एवढं का पण जड पण नाही तर तिथं पण व्हिडिओ फोटो काय घेतलं नाही मी. माणसं तितके होते, जवळजवळ 50-60 माणूस आहेत तिथं बसून. खूप आजारी इथं, त्यांना काय बरंच वाटत नाही, खात पण नाहीत, पेत पण नाहीत, काहीच नाहीत. दूध पाजलंय आत्ता थोडंसं, मगाशी 2-3 गोट दूध आणि पाणी पाजलंय. आणि तिथं आम्ही बाहेर नेतच होतो तर ह्यांचा फोन आला मला. आणि ह्यांचा फोन आला, मी काल परवा दिवशी म्हणलं होतं त्यांना मामा खूप आजारी तर मला जायचं आहे, पण तसं काही सांगितलं नाही की मी जाणार आहे का काही. ती म्हणलं होतं जा, पण असं आज सांगितलं नाही मी जाताना की मी चालले का काय. आणि तेवढ्याच ह्यात त्यांचा फोन आला मला आणि मला म्हणले की फोन आला मला, म्हणले कुठं आहे तर ती घरी आला असत्या ना. मला म्हणले कुठं आहे, तर मी म्हणलं इकडं आले, म्हणलं मी कोरेगावला, मामा आजारी आहेत म्हणून. तर मला एवढंच विचारलं की फोनवर की तू कुणाला विचारून गेली, तू विचारलं का मला जायचं म्हणून, का नाही विचारलं काय असं. आणि एवढं सांगितलं की तू घरी ये मग सांगतो तुला. तर आता मी आत्ता वाजल्यात 5, आता घरी आले. आता त्यांचा यायचा टायमिंग झाला, दिवस पण मावळत चाललाय, आभाळ आलंय ना, त्याच्यामुळं काय कळतच नाही दिवस मावळ.
आणि मला म्हणते घरी आल्यावर मग ये तुला सांगतो मग काय आहे ते घरी आल्यावर. आणि तेवढं बोलून पण घरी आल्यावर ये सांगतो म्हणून पण म्हणले तू बिन विचारता गेलीस तर तिकडंच राहा, माघारी येऊ नको. असं कोणतरी करीन का हो? आता किती मामा किती सिरियस, किती आजारी इथं, त्यांना मी थोडं तरी कुणाला तरी सांगायचं होतं थोडासा व्हिडिओ बनवा म्हणून, पण मी तसं कुणाला सांगितलं नाही, कारण की तशी परिस्थितीच तशी होती तिथं की कुणाला अशी सगळी एकदम टेन्शनमध्ये सगळी बिगर जेवता ही सगळी बसलेली होती. आमच्या आईने मला फोन केला, म्हणली अण्णाचं म्हणजे आमच्या अण्णा म्हणते, म्हणली अण्णाचं लय दुखते बाई, अण्णाचं म्हणली गाठ घेऊन जा म्हणली. प्रत्येक वेळेस तर मी जातेच, प्रत्येक वेळेस तर मी जातेच, गाठ घेऊन येतेच आणि गाठ घेऊन येते, पण आता लय सिरियस आहे, त्याच्यामुळं आमची आई म्हणली जा म्हणली एकदा भेटून म्हणली, अण्णा लय आजारी म्हणली, काही खात नाही पेत नाही म्हणली, उठून पण बसत नाही म्हणली, आजारी म्हणली लय. म्हणून मी गेले होते. बघताच मी तिथं गेले, बघताच मला लय कसतरी वाटलं. मामाच्या मुली ह्या सगळ्या आलेल्या होत्या, सगळ्या रडत होत्या, सगळी रडत होती. मी पण गेले, बघितलं, मामाची अवस्था बघूनच रडायला आलं. मी अगोदर पण खूप खूप वेळा जात होते, बसत होते तिथं, पण इतकं बेकार अवस्था नव्हती, आता खूपच बेकार अवस्था झाली. आणि त्यांनी बघितलं नाही, जेव्हा स्वतःही होतं तेव्हाच माणसाला पण कळतं की काय झालं आणि काय नाही. ती म्हणले तू गेलीस मला बिन विचारता तर माघारी येऊ नको आता परत, तिथंच राहा, बिगर विचारता गेली तर तिथंच राहा, माघारी येऊ नको. तुला कोणी सांगितलं होतं जायला? तू मनची मालकीण झाली का? उठलं सुटलं पळते, उठलं सुटलं पळते. आणि माझं माहेर तर इथून सांगू का किती किलोमीटर आहे? जवळजवळ मला अर्धा ताससुद्धा लागत नाही इथून जायला. तिथं 10 10 7 जवळजवळ ना 17-18 किलोमीटर असं, लांब पण नाही जास्त. तरी पण एवढे बोलले, एवढे बोलले मी त्यातच, तरी पण ना मी असं तिथं दिसून नाही दिलं कुणाला की मला इकडं बोलते ती, की मला कोणीतरी इथं सांगितलं आहे की मला बोलल्यात, फोन आला आहे. तरी पण मी आनंदच असा बोललेला, हा हा बरं येते मी थोड्या वेळाने येणारच आहे असं बोलले मी. आणि असं बोलूनच फोन ठेवला. आणि तिथं पण असं कुणाला समजून नाही दिलं की मला खवाळलेत, मला एवढं बोलले, ते केलं आहे, असं मी अजिबात तिथं कुणाला समजून दिलं नाही. आनंदातच बोलले आणि आनंदातच निघून आले, कायसुद्धा म्हणले नाही. का बिनविचारता सुखादुखाला पण बिनविचारता गेलं म्हणजे का गुन्हा आहे का? असं अर्जंट पण कुणाचा फोन आला काय झालं तरी माणूस बिनविचारता गेलं म्हणजे गुन्हा झाला का? थोडं पण असं एकमेकाला नाही समजून घेतलं म्हणल्यावर मग कसं करायचं, काय करायचं? सगळे मावशी, बाकीचे मामा, मामाच्या मुली सगळे आलेले होते. मला मावशी म्हणायची थांब म्हणायची, लय आजारी म्हणायची अण्णा थांब म्हणायची. मी म्हणलं नाही गं, घरी कोणच नाही म्हणलं स्वयंपाक हे करायला, म्हणलं पोरं येतं घरी, म्हणलं जाऊ दे मी येते म्हणलं नंतर पुन्हा आपण 2-3 दिवसांनी म्हणलं अजून माघारी येते म्हणलं, पण म्हणलं आता मला जाऊ दे म्हणलं. बिन विचारता एवढं गेलं म्हणून काय झालं का? लय लांबचे पण नाहीत ना ते, मामा तर होते माझे लय कुठून पण लांबनं की चुलत मामा की कुठालचं कोण लांबचे असं तर नव्हतं ना. माझ्या आईचे सख्खे भाऊ. तर असू द्या, चला, ज्याची त्याची मर्जी, ज्याची त्याची इच्छा, ज्याच्या त्याच्या मनाने काही गोष्टी झालेल्या बऱ्या असत्या, ती जाऊ द्या, ज्याच्या मनाला वाटते तिथं नाही जावं नाही जावं. पण माझं पण चुकलं, पण माझ्या फोनला पण चार्जिंग होते. मी म्हणलं, मी सांगितलं म्हणलं काल मला जायचं आहे मामाच्या इकडं, म्हणून म्हणलं आता काय म्हणलं जाऊ द्या म्हणलं, जाऊ गेले गडबडीने, फोन आला हे लवकर म्हणून म्हणून गडबडीने गेले मी निघून पटकन, म्हणून मी सांगितलं नाही काही गोष्टी.
तर अजून अजून घरी आले नाही, तर आता आल्यावर घरी काय म्हणते आणि काय नाहीत काय माहिती अजून. माझ्या अजून नजरेच्या समोरनं सुद्धा जात नाहीत ते झोपलेले बोललेले. तर चला, एवढं बोलून मी माझी व्हिडिओ संपवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला टाटा, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.